कोल्हापुरातील हॉकी स्टेडियम परिसरातील विश्व पंढरी समोरील सव्वा एकर जागेवरून वाद चिघळलाय. या जागेसंदर्भात मराठा समाज आधीच आमदार अशोकराव माने यांच्यावर आक्रमक असताना आता चर्मकार समाजानंही याच जागेवर दावा सांगितलाय. राज्य मंत्रिमंडळानं ही जागा आमदार माने यांच्या सावित्रीबाई फुले संस्थेला देण्याचा निर्णय घेतल्यानं दोन्ही समाजांमध्ये तीव्र नाराजी पसरली. चर्मकार समाज गेल्या दोन हजार आठ पासून कोल्हापूर जिल्हा चर्मवस्तू उत्पादक कोल्हापुरी चप्पल क्लस्टरच्या माध्यमातून सूक्ष्म आणि लघुउद्योग उभारण्यासाठी या जागेची मागणी करतोय. सर्व कागदोपत्री पूर्तता झाल्यानंतरही ही जागा अचानक आमदार माने यांच्या संस्थेला देण्याचा निर्णय घेण्यात आल्याचा आरोप चर्मकार समाजाचे नेते अशोकराव गायकवाड यांनी केला.
आम्ही एकोणीसशे त्र्याण्णव पासून कक्षाचे प्रयत्न करून ह्या जागेसंदर्भात संपूर्ण कागदपत्र मंत्रालयात गेली असताना पुन्हा आयुक्ताच्या मार्फत आणि ती जागा आमची मंजूर झालेली जागा अशोकराव माने यांनी पैसा आणि राजकीय दबाव यंत्रणा वापरून प्रशासनावर आमची जागा हडप केलेली आहे. त्यांच्या कोल्हापुरात काय संबंध आहे, काय कोल्हापूरसाठी त्यांनी केलेलं आहे आणि आमची हक्काची जागा त्यांनी हडप केलेली आहे. तर त्यासाठी आम्ही त्यांच्या विरुद्ध तीव्र आंदोलन उभा करत आहोत. इव्हन आत्महत्या जरी करायला लागली तर आम्ही मागे पुढे करणार नाही, आणि आम्ही आयुष्य ह्यात काढलेलं आहे. आणि आम्ही एवढं झटून जर जागा मिळत नसेल, अशोकराव दापत असेल, आमच्या पुढल्या पिढीला कोण देणार आहे आणि कोण विचारणार आहे? म्हणून आम्ही निकालाची लढाई लढणार आहे, आंदोलन करणार आहोत. पाहिजे तेवढं करायचं तेवढं आम्ही त्यांच्याविरुद्ध हे करणार आहे. आणि त्यांनी केलेले अति चुकीचे केलेलं आहे. म्हणून त्यांनी आमची जागा आम्हाला उघडून परत द्यावी, आम्ही त्यांना डोक्यावर घेतो पाहिजे, पण आमचा समाज तो सुखी होईल त्यामुळे. आणि त्यांना हे एवढं महाग होणार आहे की त्यांना कुठल्याही गावात जायला आम्ही तोंड ठेवणार नाही. गावोगाव आम्ही त्यांचे आंदोलन करणार आहे आणि लोकांना जनजागृत करणार आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.